हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. बघा, तर मी आजच्या स्टार्टिंगलाच व्लॉगच्या रडत आहे, कारण <laughs> मला जातच हसायला येते, पण मी रडत असते असं म्हणजे नाही का, त्याचं कारण काय तुम्हाला दाखवते, थांबा. माझं नाक वगैरे गळते बघा. तर बघा, मी ही मूवी बघत होते, म्हणजे नाही का ही मूवी बघा माझ्या लाईफची थोडीशी मिळती जुळती, म्हणजे असं घर वगैरे नाही का अशी परिस्थिती. जेव्हा माझं लग्नाच्या पूर्वी माझ्या घरची परिस्थिती अशी होती माहिती आहे का, म्हणून मला रडायला येत होतं. मला ते आठवलं, माझे ते दिवस आम्ही नाही विसरू शकत नाही का, ते विसरायचे पण नाही माहिती आहे का, किती पण सुखाचे दिवस आले तरी पण रडायला होता असं, पण मी रडलेली. तर मूवी बघताना असं होतं की, आणि रोज दुपारी बघा घरी कोण नसतं तर मी असं मूवी बघते कुठली तरी आणि असं रडत असते. तर खूप इमोशनल झालेली बघा मी. तर सगळं काम आवरून बसले बसते मूवी बघायला, घरी कोणच नाही आहे म्हणजे आहे. तर बघा मी असं मस्त मस्त सगळं स्वच्छ स्वच्छ करून असं मस्त मूवी बघत बसलेली आणि रडत होती, खूप रडत होती. माझं नाक पण वाहत होतं माहिती आहे का. मग बघा असं स्वच्छ किती क्लीन क्लीन केले बघा, मला असं दाखवायला आवडतं क्लीन पण. आणि इकडे अशी मस्त बघा सगळं साफ करून बघा इकडे पण क्लीन क्लीन करून मी मूवी बघत बसलेली. तर मूवी संपत आली होती जेमतेम नाही का. आणि मग मी किती दिवस झालं बघायचं बघायचं बघितलीच नाही. आणि मग बघा मी आले होते खा थोडंसं बाहेर. तर मग माझ्या सासूबाई बघा एक वाकड शिवत बसतात नाही का, असं बघा. आता ही लास्ट पिढी आहे आहे ना, आम्हाला तर काही नाही होणार तसं. गोदड्या वगैरे शिवणं माझ्या सासूबाई रोज शिवतात. मग मी आले बघा टॅरेसवर, मला थोडंसं रिलॅक्स वाटलं, खूप दिवसांनी ऊन पडलेलं. तर बघा माझा चेहरा रडून कसा झाला आहे. मग मी आले माझ्या फेवरेट प्लेसमध्ये, म्हणजे माझा बेडरूम. मला आता इकडे असं एकदम रिलॅक्स करायचा होता नाही का दुपारचं. मग मी काय करते दुपारी बघा थोडेसे सॉन्ग ऐकते, म्हणजे मला थोडंसं भारी वाटतं, कामाचा आळस निघून जातो आणि मला रिलॅक्स वाटतं बघा. असं मस्त वरती टॅरेसवर हवा सुटलेली बाहेर, आणि मी बेडवर अशी मस्त मस्त फॅन लावून, टेबल आहे तरी बघा मी कलरच्या बादलीवर असं ठेवते फॅन, म्हणजे मला जवळून हवा लागेल गार गार. आणि मी अशी मस्त बघा माइंड फ्रेश होतं माझं सॉन्ग ऐकलं की, असं बाहेरचं कपडे वगैरे हललेले बघत असं मी मस्त मस्त स्वाद घेत असते दुपारी सॉन्ग ऐकत. तर चलो आज.